आशय आता काय म्हणतात त्याला, पचनी पडायला लागलेला असेल. एकंदरीतच संपत्ती निर्माण करूयात का ॲट एक्सप्रेसवे आपण कौल घेतलेला आहे. 80% लोक म्हणतायत होय आणि 20% म्हणतायत नाही. नाही म्हणणाऱ्यांनी त्यांचा आशय काय आहे ते सांगावा. होय म्हणणाऱ्यांनी कमेंट करत चालायचं. आपण कुठून आहात, कुठल्या गावातून आहात, आपल्याला काय अभिप्रेत आहे आणि ज्यांच्या जमिनी विद्यमान मार्गिकेलगत असतील प्रस्तावित एक्सप्रेसवेच्या जिथं काय म्हणतात त्याला क्रॉसिंग आहेत किंवा जिथं प्रस्तावित इंटरचेंजेस आहेत, किंवा तुम्ही म्हणताल की आम्हाला त्याच्याबद्दल आणखीन काही माहिती नाही आहे, तर एक थरोली म्हणतात त्याला, ढोबळ मानाने एवढं तर माहीत असावं की तुमच्या जमिनी जुन्या रस्त्यालगत आहेत आणि तुमच्या जमिनी शेजारून, मग तो 90 अंशात असू द्या किंवा कमी जास्त अंशात असू द्या, किती अंशात जातो हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्या जमिनी विद्यमान मार्गिकेच्या दुतर्फा असाव्यात. विशेष करून त्यांच्यासाठी का सांगत आहे तर त्यांना विशेष प्राधान्य याच्यासाठी की आज जे सरकारतर्फे जे मूल्यांकन करण्यात येणार आहे, जे काही त्यांना त्यांचा जो काही निकष आहे त्या निकषाने जे काही आता बाधित लाभार्थींचं जे मूल्यांकन होणार आहे, निश्चितच त्याच्या बरोबरीने किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपण त्यांची मूलभूत किंवा आधारभूत किंमत मानून त्यांना भविष्यातील येऊ घातलेल्या प्रकल्पांमध्ये समभागधारक म्हणून त्यांना त्या प्रकल्पातला हिस्सा निश्चिती करणार आहोत. म्हणजे कसं की समजा एखाद्या ठिकाणी समजा आज जी काही तुमची बाजारभावाची किंमत आहे आणि सरकार तुम्हाला त्यांचे जे काही मूल्यांकनाचे निकष आहेत त्या हिशोबाने जे काही तुम्हाला नुकसान भरपाई आदेश येणार आहेत, तर त्याचा जो काही मूल्यांकनाचा आधार आहे त्यांचा, तर निश्चितच तोच मूल्यांकनाचा आधार तुमच्या जमिनीला इथं आपण भविष्याच्या आशयाने आजच तो गृहीत करणार आहोत. मग तुम्ही म्हणताल की मग आता तुम्ही म्हणता की 10 वर्षात 5 पट, तर 10 वर्षात 5 पट ही गुंतवणूकदारांच्या आशयाने झालं, पण जे जमीन मालक आहेत तर त्यांचा मूल्यांकनामध्ये जवळजवळ जो काही दुप्पट ते पाचपट जो काही त्यांचा आशय असेल, लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल मग आता दुप्पट पाचपट असं का म्हणताय तुम्ही? जो काही तुम्ही तिथं तुम्ही स्थानिक बाजारभावाशी तुम्हाला ज्यावेळेस तिथं तुम्हाला तुलनात्मक अभ्यासानंतर जो काय आकडा निघेल, दुप्पट निघेल, तिप्पट निघेल, चौपट निघेल, पाचपट निघेल, जो काय आधारभूत मूल्याचा आहे, तर तो तुमचा त्याच्यामध्ये अधिकांश फायदा असेल. कारण का तुम्ही म्हणताल की म्हणजे काय 1 रुपयाची पण गुंतवणूक नाही का? हो, जो जमीन मालक आहे त्याला कसल्याही प्रकारची गुंतवणूक करायची नाही आहे. त्याची फक्त क्लिअर टायटल म्हणजेच जे काही सर्च रिपोर्ट आहेत त्यामध्ये त्याला काय म्हणतात, त्याला क्लिअर टायटल म्हणजे मालकी हक्काची जमीन, एवढंच त्याचं भांडवल असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, गुंतवणूकदार जो आहे तर त्याच्यावरती जे काय आपल्याला व्हॅल्यू ॲडिशनद्वारे वेल्थ क्रिएशन करायचे आहे. तुम्ही म्हणाल की मग त्यापेक्षा वेपर्स आणि हेच चांगलं होतं, तर ते पाहता त्याचं जे 8 ग्रॅमला 5 रुपये किंमत आहे, लक्षात आलं का? तर ते फार छोट्या प्रमाणावरचं गमक आहे. ते भविष्यामध्ये जिथं तुम्ही समजा बी प्लॅनमध्ये ज्यावेळेस तुम्ही विचाराधीन असाल प्रक्रिया उद्योगामध्ये, त्यावेळेस ते कन्सिडरेशनला टाकता येईल. पण प्रामुख्याने आत्ता जे काय आहे, जी <clears throat> भाऊगर्दी किंवा रहदारी आहे की विद्यमान किंवा भविष्यातली, किंवा सगळ्यात महत्त्वाचं आत्ता जी तिथं लाभार्थी 30 किलोमीटरमधली दुतर्फा 15 गावं असतील किंवा त्या सर्कलमधली <clears throat> 50 ते 300 गावं असतील, जे कोणी त्या चौफुल्यावरती अवलंबून किंवा विसंबून.